तसंच अर्थ तसंच म्हणावं लागेल ना की डी पी अगोदर तो तुम्ही तयार केला एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला टी पी टाकताय, म्हणजे हे शे शेतकऱ्यांचं ज्या जे शेती करतात त्यांचं सगळं लक्ष विचलित करण्यासाठी.
आता तो या प्रशासनाने का त्यांनी हा निर्णय घेतला काय कळत नाही. तसा
एवढी वचक आमदारांची नाही.
तसं आमदारांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या गोष्टीकडं, परंतु तसं आमदारांनी आता का लक्ष दिलं नाही?
आता दिले दिले दिले.
तर आमच्या जमीन तुम्ही कापून घेणार. माझी सोळा गुंठे समजा माझी आठ गुंठे कापली, आठ गुंठे माझी ठेवली. आता माझ्याकडे माझ्या पाच बहिणी, आम्ही दोघं जण भाऊ, त्याच्यात आम्ही काय करू शकतो? हा जर तुम्ही आमच्यावर लादत असेल, आम्हाला जर भूमिहीन करत असेल, तो हा बेकायदेशीर आहे. एक
प्रस्तावाची एक सोशल मीडियावरती जी प्रिंट आहे प्रसिद्धीसाठी ती आहे, त्याच्यावरती कशाची सही नाही आहे, अशी प्रिंट आहे.
ती आहे. अच्छा अच्छा. एकंदरीत नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही चऱ्होली गावात आलोय. खरं तर टीपीचा प्रस्ताव रद्द झालाय. कुदळवाडीमध्ये जो टीपीचा प्रस्ताव या ठिकाणी मांडला गेला होता तिथला प्रस्ताव रद्द झाला. त्यानंतर चऱ्होली गावामध्ये जो टीपीचा प्रस्ताव जो आहे तो टाकण्यात आला गेला होता. जेव्हा हा निर्णय गावकऱ्यांना समजला तेव्हापासून गावकरी एकत्रित झाले. गावकऱ्यां गावकऱ्यांनी उठाव या ठिकाणी केला. गावकऱ्यांनी त्या संदर्भात आंदोलनं केली. आंदोलनं केल्यानंतर काल अखेर जे सत्ताधारी आमदार आहेत, आमदार महेश लांडगे यांनी काल अखेर एक सोशल मीडियावरती बाईट दिला आणि त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की हा प्रस्ताव जो आहे तो टीपीचा प्रस्ताव रद्द झाला आहे. परंतु या सर्व विषयावरती बोलण्यासाठी माझ्याबरोबर हे सगळे चऱ्होली गावातील हे शेतकरी आणि हे तरुण आहेत सगळे माझ्यासोबत. नेमका हा टीपीचा प्रस्ताव काय आहे, हा रद्द झाला आहे. मग आज खरं तर पाहायला गेलं तर टीपीचा प्रस्ताव रद्द जर झाला जर नसता तर आज हे गाव बंद असतं. कारण तसा सोशल मीडिया सो सोशल मीडियाच्या माध्यमातून गेल्या दोन दिवसापासून पोस्ट या ठिकाणी फिरतायत. चऱ्होली गाव या टीपीच्या विरोधामध्ये आक्रमक झालं होतं. आज अक्षरशः हे गाव बंद ठेवण्यात येणार होतं, परंतु काल असं काही झालं की टीपीचा प्रस्तावच रद्द झाला आणि गावकऱ्यांनी आज परत पुन्हा जे गाव बंद ठेवणार होते आज परत पुन्हा चालू ठेवलंय. माझ्याबरोबर बाबा आहेत, ज्येष्ठ आहेत, शेतकरी तिथले, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. बाबा, खरं तर टीपीचा प्रस्ताव आहे रद्द झालाय, गावकरी एकवटले होते, तुम्ही देखील हे सगळे गावकऱ्यांनी आंदोलन केलं, एकवटल्यामुळं आज टीपीचा प्रस्ताव रद्द झालाय, काय सांगाल?
तसं पाहिलं तर आमच्या गावची साडेनऊशे एकर जमीन मिलिटरीत गेली, साडेतीनशे एकर जमीन मॅगझिनला गेली आणि आमच्या गावात पहिला जो डी पी मंजूर झाला त्या रस्ते एक तर रस्ते मोठे मोठे केले, त्या रस्त्यांना बरीच जमीन गेली आणि त्याच्यात ही टी पी आल्यामुळं आणखी शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी होणार आहे. काही काही लोकांना तर काहीच राहणार नाही. ज्याला दहा गुंठे वीस गुंठे जमीन आहे त्याची टी पी किती बसणार, त्याच्या वाट्याला किती जमीन येणार, म्हणजे अशा अर्थाचा तो प्रस्ताव असल्यामुळं आम्ही सगळं गाव एकत्र आलो आणि या गावाने ठरवले की या टी पीला विरोध करायचा आणि टी पी आम्हाला नको आहे, कारण तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता टी पी टाकलेला आहे आणि टाकताना तुम्ही कुणाचाही विचार केलेला नाही, कारण प प्रशासन हे नेहमी शेतकऱ्यांना न विचारता आरक्षण टाकीत असतं. पण ते ते टी पीचं तसं आरक्षण टाक जे टाकले ते जे मंजूर केले तुम्ही ते चुकीचं आहे. त्यामुळे आमच्या गावाला टी पी नको आहे म्हणून आमचे सगळे गाव एकत्र आहे. आज आम्ही सगळे गाव एक दिलाने एक मुखाने याच्यापुढे आमच्या गावामध्ये टी पीमध्ये कसले पार्टिशन नाही आणि आमचा सगळ्यांचा त्याला विरोध आहे. आत्ता जो डी पी झाला आहे त्या डी पीलासुद्धा आमचा विरोध आहे, कारण परत आर पहिले आरक्षण असताना पुन्हा आरक्षणं टाकल्यात, म्हणजे हे सगळं आरक्षणात घालवायचे का अशा अर्थ.
बाबा, राहून राहून असा प्रश्न पडतो, टीपीएच्या अगोदर डीपी पडले होते,
हा त्याच्या अगोदरच पडला आहे.
बरोबर आहे नाही?
हो,
टीपीच्या अगोदर डीपी पडले होते, मग डीपीवरचं लक्ष विचलित करण्यासाठी टीपीचा प्रस्ताव टाकला होता.
तसाच अर्थ तसंच म्हणावं लागेल ना की डी पी अगोदर तो तुम्ही तयार केला एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला टी पी टाकताय, म्हणजे हे शे शेतकऱ्यांचं ज्या जे शेती करतात त्यांचं सगळं लक्ष विचलित करण्यासाठी आज आमचं सगळं गाव एका जागेवर बसू नये.
डीपी टाकताना शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं होतं का?
नाही नाही, अजिबात कुणालाच विचारलेलं नाही आहे.
मग डीपीच्या संदर्भात सुद्धा, पण आता सध्या टीपीच्या संदर्भात जशा प्रकारे तुम्ही एकवटलं होतं त्यावेळेस सुद्धा एकवटणार?
हो, डी पीच्या विरोधात सुद्धा आम्ही भांडणार आहोत.
आपण बघतोय खरं तर टीपीचा जो प्रस्ताव या ठिकाणी टाकण्यात आला गेला होता त्याच्या विरोधामध्ये त्याला विरोध केला, टीपीचा प्रस्ताव या ठिकाणी रद्द झाला. परंतु ज्या चऱ्होली भागामध्ये आपण तसं पाहायला गेलं तर हे रस्ते बघतोय आपण, खूप मोठं असं डेव्हलपमेंट झाले या पिंपरी चिंचवड शहरातील चऱ्होली गाव खूप डेव्हलप होत चाललंय. सगळ्या राजकीय व्यक्ती असतील, सगळेच इटोजेड सगळे जे कोणी बिल्डर असतील यांचा सगळ्यांचा डोळा या चऱ्होली गावावरती आहे. कारण का सध्या आता पिंपरी चिंचवड शहरात कुठेही जागा शिल्लक नाही आहे, त्याच्यामुळे सध्या आता या चऱ्होली गावावरती कुठेही रस्ते टाकले जात आहेत, डीपी टाकले जात आहेत. आणि या सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं मरण आहे, कारण शेतकऱ्यांनी शेतकरी सांगतायत आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला विश्वासात घेऊन हे टी पी टाकले डी पी टाकले पाहिजेत, नाहीतर येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही असं एक आंदोलन उभा करू की ज्या टी पीच्या संदर्भात जे आम्ही आंदोलन उभा केलं तेच आम्ही परत पुन्हा उभा करू शकतो. हे नागरिक आहेत माझ्यासोबत. बाबा, खरं तर तुम्ही त्या आंदोलनामध्ये हे सगळे तरुण होते, सगळे सहभागी झाले होते. तुमचे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये एक ख्याती की त्या मंदिरामध्ये सगळे तुम्ही गावकरी एकत्रित होतात. त्याच्यामध्ये कुठलाही बसून एखादा निर्णय घेतला तर तो मार्गी लागतो आणि त्या पद्धतीने सगळे गावकरी तुम्ही एकत्रित येतात. कालचा प्रस्ताव जो टीपीचा प्रस्ताव आहे तो रद्द झाला आहे. ज्या ठिकाणी टीपीचा प्रस्ताव रद्द करण्यासाठी त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून तिथं गेले होते, गावकरी कोणी दिसत नाही, सगळे सत्ताधारी दिसतात.
नाही, असा काही कोणाचा हेतू नाही आहे, कोणी सत्ताधारी वगैरे. आमचं गाव सगळे पक्ष, आमच्या स गावात सगळे पक्ष आहेत, परंतु हा टीपीच्या संदर्भात जे आता गाव एकवटलं होतं त्याच्यात सगळ्या पक्षाची लोक आहेत किंवा त्याच्यात असं तुम्ही ठराविक पक्षाची ना नावं घेऊ शकत नाहीत.
बरोबर.
प्रत्येक शेतकऱ्याला ह्याची झळ पोचलेली आहे.
बर
बरं, आम्ही यापूर्वी आत्तापर्यंत कुठली गावचा निर्णय घेताना विठ्ठल रखुमाई मंदिरात निर्णय घेतो आणि तो घे कुठल्याही एकमताने घेतो. आणि ते आता आम्ही टी पी संदर्भात जो जो ती चार पाच मिटिंग झाल्या आणि हे जे प्रशासनाने जे टी पी टाकला आहे तो कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता टाकलेला आहे.
नक्कीच तुमचं म्हणणं मी इथं थांबवतो, पण मला असं विचारायचं आहे की सत आयुक्त सांगतात सत्ताधाऱ्यांना आम्ही जे आमदार आहेत, जे कोणी पिंपरी चिंचवड शहरातले सगळे आमदार असतील त्यांना विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करतोय. हे सत्ताधाऱ्यांना माहिती होतं इथं टीपी पडलाय तर?
पण त्यांनी सत्ता समजा जर आयुक्तांचं असं म्हणणं असेल की सत्ताधाऱ्यांना माहिती होतं, तर त्यांनी तसं पब्लिकला कुठल्याही सांगितलेलं नाही.
नाही,
नाही कुठल्याही शेतकऱ्याला असं म्हटलं नाही की असं टी पी वगैरे
सत्ताधाऱ्यांना तिथं माहितीच नव्हतं का?
नाही नाही, आयुक्तांनी नोटीस पब्लिश करायला
नाही.
हां, घेतो
पाहिजे ना.
हां, तो सत्ताधाऱ्यांना माहिती होतं का नाही हे सांगता येणार ना, पण हां, जर सत्ताधाऱ्यांना माहिती असेल,
घेतो हां, सांगता येत नाही. तुम्ही आंदोलन केलं, आंदोलनामध्ये सत्ताधारी हे सगळेच होते,
सगळे सगळे होते सगळे होते त्याच्यात त्याच्यात भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे होते, माजी महापौर होते, पुन्हा माजी नगरसेवक होते, सग सगळ्या प्रकार.
गावकरी आहेत, सगळेच होते, सगळेच होते. हां, पण केंद्रात सत्ता त्यांची, राज्यात सत्ता त्यांची, भोसरीत सत्ता त्यांची, महापौर माजी महापौर इथले का
आता तो या प्रशासनाने का त्यांनी हा निर्णय घेतला काय कळत नाही. तसा
एवढी वचक आमदारांची नाही?
तसं आमदारांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या गोष्टीकडं, परंतु तसं आमदारांनी आता का लक्ष दिलं नाही.
आता दिलंय दिलंय दिलंय.
पण आता आपलं आमच्या प्रत्येक म्हणजे गावच्या प्रत्येक माणसाबरोबर आमदार आहेत.
हां, नक्कीच. पण ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला त्या गावामध्ये, ज्या मंदिरात तुम्ही निर्णय घेता, जो प्रस्ताव रद्द झाल्यानंतर तुम्हाला गावकऱ्यांना तिथं तुम्हाला बोलून तो प्रस्ताव रद्द झाल्याची ज्यावेळेस मिटिंग घेतली का परत?
नाही ना, तशी मिटिंग घेतलेली नाही.
सगळ्यात महत्त्वाचं हा प्रश्न उपस्थित केला जातोय. हे गावकरी सगळे, हे तरुण मंडळी सगळे, हे माझ्यासोबत तसं पाहायला गेलं तर हे सगळेच हे तरुण मंडळींनी इथं ज्येष्ठांच्या सगळ्या सहकार्यांनी त्या ठिकाणी जो टीपीचा प्रस्ताव पडला गेला होता त्या टीपीचा प्रस्ताव रद्द करण्यासाठी ह्या गावकऱ्यांच्या उठावामुळं या ठिकाणी जो टीपीचा प्रस्ताव रद्द केला, परंतु काल जे काही सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी जो टीपीचा प्रस्ताव रद्द झाला तो टीपीचा प्रस्ताव या ठिकाणी मंदिरात येऊन या गावकऱ्यांसमवेत कुणालाही दिला नसल्याचं या ठिकाणी सगळे नागरिक सांगतायत. हे सगळे तरुण मंडळीत आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही देखील आ, आ, या ठिकाणी माझ्याकडं हे सगळे शेतकरी, बाबा टीपीचा जो प्रस्ताव आहे तो रद्द झाला आहे, तुम्ही कसं पाहता याकडे?
महापौरांनी सांगितलंय, महापौरांनी या मिटिंगला महापौर होते.
आता टीपीचा रस्ता हा जो प्रस्ताव आहे हे कुणाचीही नाही का कुणाचे तक्रारी मागवले नाही, शेतकऱ्यांना विश्वास घेतलं नाही आणि तुम्ही हा टीपीचा प्रस्ताव टाकला तर याच्यात तुम्ही आम्हाला याच्यात आमच्या जमीन तुम्ही कापून घेणार.
बर
माझी सोळा गुंठे समजा माझे आठ गुंठे कापली, आठ गुंठे माझी ठेवली, आता माझ्याकडे माझ्या पाच बहिणी आम्ही दोघं जण भाऊ, त्याच्यात आम्ही काय करू शकतो? हा जर तुम्ही आमच्यावर लादत असेल, आम्हाला जर भूमिहीन करत असेल तो हा बेकायदेशीर आहे. एकतर तुम्ही हा जो प्रा तुम्ही प्राधिकरण तयार करत आहात हा अधिकार तुम्हाला आहे का?
बरोबर आहे.
पालिकेला आहे का? हा अधिकार पालिकेला नाही, हा अधिकार वरून असतो शासनामध्ये. तुम्ही प्राधिकरण सेपरेट करू शकत नाही.
मग टीपीचा प्रस्ताव वरून आला होता का?
वरून पी टी टीपीचा प्रस्ताव वरून आला हा आम्हाला सांगितलं नाही, पण आतापर्यंत आम्हाला कुणालाही शेतकऱ्यांना विश्वास घेता कुणाला न सांगता
बर बरोबर. टीपीचा प्रस्ताव रद्द करण्यासाठी वरतून आदेश आल्यानंतर या ठिकाणी रद्द होतो, हे मान्य आहे?
हे बरोबर आहे, ते बरोबर आहे, पण ते आम्हाला सांगायला पाहिजे ना, गावाला कळवायला पाहिजे ना.
बरोबर आहे की नाही? बरोबर बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
तुम्ही प्रतिनिधी कुणी असो, कुणी असो आमदार, कुणी नगरसेवक असो, त्या त्या समजा नगर सदस्य आहे, त्यांचं काम आहे ना गावाला सांगायचं की बाबा असं असं घडतंय, असं असं चाललंय. हे जर आम्हाला कळलं असतं तर आम्ही शेतकऱ्यांनी त्यावेळेस आमचे आम्ही त्यांना सांगितलं ना हे नको आहे आपल्याला. आणि आमची सर्वांची एक म म्हणणं आहे, आमचे कुणाल तापकीर ही जे सगळे नगरसेवक आहे, प्रदीप बाबा असेल, हे सगळे नगरसेवक असतील, यांनी त्यावेळेस गावाला सांगायला पाहिजे होतं. माहिती होतं का नव्हतं आता त्यांच्या त्यांच्यापाशी आम्हाला सांगितलं नाही, हा विषय वेगळा आहे. पण त्यावेळेस नगर सदस्यांनी हा जो टी पी प्लॅन झाला हे म्हणतात आम्हाला माहिती नाही, आणि तुम्ही सांगता दोन हजार एकोणीसला ठराव पास झालेला आहे, मग दोन दोन हजार एकोणीसशे दोन हजार पंचवीस तुम्ही सहा वर्षात हे जे गावाला बिल्डरला तुम्ही परमिशन दिली ही का दिली?
बरोबर
आयुक्ताला कळायला पाहिजे ना. आयुक्त आयुक्त म्हणतात ना तुम्ही दोन हजार एकोणीसला ठराव पास झाला आहे, मग दोन हजार एकोणीसशे दोन हजार पंचवीस तुम्ही परमिशन दिली का? हा पहिला आमचा प्रश्न आयुक्ताला आहे. मग आयुक्तांनी जर तुम्हाला टी पी करायचा असेल तर सगळ्यांची रद्द करा, सगळ्या बिल्डिंगी पाडा, परत टी पी करा, परत डी पी करा.
बरोबर आहे
हा प्रश्न आमचा आहे. बरं तुम्ही विकास काय करणार आहे?
बरोबर.
आतापर्यंत आमचा विकास झालेला आहे, तुम्ही आता विकास काय करणार आहे हा प्रश्न आम्हाला दाखवा.
नक्कीच आहे. शेतकऱ्यांचा हा रोष आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहरातील चऱ्होली बाग हा खूप डेव्हलप झालेला एरिया आहे. अजून तुम्ही काय विकास करणार आहात असा आता प्रश्न उपस्थित करताय सगळे शेतकरी. हे खरं तर पोलीस पाटील तात्या आहेत माझ्यासोबत.
पोलीस पाटील.
तात्या, कसं पाहता या डी पी टी पीकडे?
मी तात्यासाहेब तापकीर पाटील चऱ्होली. ह्या डी पी आणि टी पीच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आमचा गाव नेहमीच चांगल्या कामासाठी एकत्र झालेलं आहे. तिथं कोणत्याही पक्षाचं राजकारण केलं जात नाही. ज्यावेळेस राजकीय पक्षात वेगवेगळे प्र व्यक्ती काम करतात, परंतु गावच्या हिताचा प्रश्न, गावच्या नुकसानीचा प्रश्न, गावच्या होणारा अन्यायाचा प्रश्न येतो, त्यावेळी प्रामुख्यानं बारा वाड्या आणि तेरा गाव आम्ही सगळे एक होतो. निवडणुकीचा कालावधी जर सोडला किंवा निवडणुकीच्या दिवशी मतदान झालं तर संध्या ह्या चऱ्होलीची अशी एक परंपरा वाघेश्वर महाराजांच्या आमच्यावर आशीर्वाद आहेत की संध्याकाळी सात वाजता आम्ही एकत्र बसतो. पण ज्यावेळी तीन आठवड्यापूर्वी टी पीचा पेपरला बातमी आली, शेतकरी हवालदिल झाले, सर्वसामान्य बाहेरून ज्यांनी एक गुंठा दोन गुंठा जागा घेतल्यात, ज्यांनी मजुरी काम करून ज्यांनी जागा घेतल्यात, असे लोक आमच्याकडे तक्रार करायला आले. आम्ही ज्यावेळेस गावगाडा चालवतो अशी सगळी मंडळी, राजकीय मंडळी आम्ही एकत्र आलो. त्यामध्ये मग नितीन आप्पा असतील, कुणालदादा तापकीर असतील, सचिन सचिन भाऊ तापकीर असतील, प्रदीप बाबा असतील, अजित भाऊ बुडे असतील, जे जे काही राजकीय नेते आमच्या गावचे आहेत ह्यांनी आम्ही सर्वांनी एकत्र बसायचा प्रयत्न केला.
विषय असा आहे, या सर्व संदर्भामध्ये चऱ्होलीकर गा गावकऱ्यांनी जे एकवटून जो काही टीपीच्या संदर्भामध्ये जो प्रस्ताव मांडला तो अखेर रद्द झाला आहे.
आमदार साहेबांनी
परंतु हे हे सगळे स्थगिती आलेली आहे, त्याला काही वेळापुरती स्थगिती आली आहे, रद्द झालेलं नाही आहे.
नाही नाही रद्द नाही झालेला अजून.
परंतु ज्या या भागामध्ये जो काही डी पीचे रस्ते पडलेले आहेत त्या डी पीच्या संदर्भात परत पुन्हा गावकरी एकवटतील.
मला महत्त्वाचं
परंतु मला एक प्रश्न उपस्थित करायचा आहे, सध्या या भागामध्ये स्वराज्य संस्थांच्या कुठल्याच निवडणुका होत नाही आहेत. या भागावरती सत्ता कुणाची असती तर स्थानिक आमदारांची, परंतु स्थानिक आमदारांची जी सत्ता आहे त्यांनी आयुक्तांना सांगून हा प्रस्ताव रद्द करणं गरजेचं होतं ना. गावकऱ्यांना इथपर्यंत येऊ द्यायची वेळ त्यांनी येऊ द्यायला नाही पाहिजे होती. परंतु मराठी माणसामध्ये ही एक म्हण आहे, तू हाणल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो, अशी परिस्थिती सध्या आता ह्या गावकऱ्यांची झाली सध्या पाहायला मिळते.
नाही, त्या बाबतीत मला काय सांगायचं ऐकून घ्या, ऐका ऐका.
तरुण वर्ग आहे, तरुण वर्ग आहे माझ्याबरोबर. टीपीचा प्रस्ताव रद्द झालाय, काय सांगा?
टीपीचा प्रस्ताव स्थगित आहे आत्ता. टीपीचा प्रस्ताव आत्ता काल आम्हाला महापौर नितीन आप्पा काळजे यांनी आणि आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून महापौरांनी अशी कल्पना दिली. त्यांनीसुद्धा स्वतः सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला आणि आयुक्तांनी टी पी रद्दचं म्हणजे स्थगित टी पीचा प्रस्ताव हा स्थगित केलेला आहे आणि मंगळवारी जी बी घेऊन आम्हाला जी ठरावाची रद्दची जी प्रत आहे ती देण्याचा त्यांनी मानस दाखवलेला आहे, असा शब्द दिलेला आहे.
अच्छा, पण काल जो प्रस्ताव टीपीचा प्रस्ताव रद्द झाला, गावकऱ्यांमध्ये जो तुम्ही गावामध्ये बसता तो अजून तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे का? कोणी आलेला नाही कोणी?
टी पीचा प्रस्ताव हा रद्द झालेलाच नाही, फक्त स्थगित स्थगिती झाली.
रद्द झालेल, स्थगित झालाय, पण त्याचा प्रस्ताव सुद्धा तुम्ही गावकरी तिथं एकवटतात बसतात, तिथं सुद्धा तुम्हाला आणून कोणी तुमचे स्थानिक सगळे असतील तिथं अजून पोहोचलेलं नाही आहे.
हां, आम्ही आम्ही सगळेजण स्थानिक मंदिरात जमा झालो आणि त्या ठिकाणी असं असं झालं आहे, स्थगिती आलेली आहे आपल्या टी पीच्या प्रस्तावासाठी. तर विठ्ठल म विठ्ठल मंदिरामध्ये प्रस् प्रस्तावाची एक सोशल मीडियावरती जी प्रिंट आहे प्रसिद्धीसाठी ती आहे, त्याच्यावरती कशाची सही नाही आहे, अशी प्रिंट आहे.
प्रस्ताव दाखवला तुम्हाला? प्रस्ताव दाखवला? ती आहे. अच्छा अच्छा. एकंदरीत प्रसिद्धी पत्रक आहे या ठिकाणी, प्रसिद्धी पत्रक आहे या ठिकाणी, कुठल्याही या ठिकाणी त्याच्यावरती कुठल्याही अधिकाऱ्याची सही नाही आहे, काही नाही आहे असं इथलं स्थानिकांचं म्हणणं आहे. परंतु तात्या म्हणतायत मला म्हणणं मांडायचं आहे, तात्या थोडक्यात म्हणणं मांडा.
थोडक्यातच म्हणणं मांडतो. तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला, लोकनेते नगरसेवकांना अधिकार नाही, प्रशासनाच्या ताब्यात कारभार गेला आहे, आमदार साहेब आहेत. ज्यावेळेस आम्ही गाव एकत्र झालो, आम्ही आयुक्त साहेबांना पत्र द्यायला गेलो, आयुक्त साहेबांची गाठभेट झाली नाही. दुसऱ्यांदा गेलो, दुसऱ्यांदा आम्हाला सांगितलं की तुम्ही संध्याकाळपर्यंत द्या. त्यावेळेस आम्ही काही मंडळी गेलो, प्रत्येक वेळी पाचशे सातशे लोक इथून नेणं शेतकऱ्यांना वेठीस धरणं योग्य नाही. आम्ही ज्यावेळेस परत तिसऱ्यांदा गेल्यावर आमदार साहेबांच्या माध्यमातून आयुक्त साहेबांची भेट झाली. आयुक्त साहेबांनी सांगितलं की जर नागरिकांचा विरोध असेल तर मी हेतू पुरस्कार टी पीचा प्लॅन राबवणार असं हेतू मुळीच नाही आहे.
ते नागरिक आपले तेच तुमच्याच भागातले, त्यांचं असं म्हणणं आहे त्याच्यावरती कुठलीही सही नाही, काही नाही, तुम्ही म्हणताय राबवलं.
हां, हो, ते तेच तेच तुम्हाला मी सांगतो, त्या दिलेल्या त्याच्यावर त्यांनी सांगितलं, पण जर लोक लोकांचा विरोध असेल तर आम्हाला टी पी घेण्याचा अधिकार नाही, तो घेणार नाही. डी पीला मात्र आम्हाला कायद्याचा कायद्याचा बडगा वापरावा लागतो, तरी देखील त्याचाही आपण विचार करू. परंतु त्यावेळी नितीन आप्पा असतील, आमदार साहेब असतील, त्यांनी सांगितलं की आम्ही गावासोबत आहेत, पक्ष म्हणून आलेलो नाही.
नक्कीच आम्हाला काही मर्यादा आहे त्या, त्यामुळे आम्ही थांबवतोय आता, आपण देखील थांबतोय आता, कारण सध्या आपण बघतोय ज्या चऱ्होली गावावरती जो काही टीपीचा जो काही या ठिकाणी प्रस्ताव आला होता तो काहीसा या ठिकाणी काही काळापुरता थांबलेला सध्या पाहायला मिळून येतोय.
हा प्रामुख्यानं गावचा हा गावचा विजय.
परंतु या ठिकाणी हे सगळे गावकरी आहेत, सगळे आज या ठिकाणी आपण सध्या पाहतोय हे तरुण आहेत, इथले शेतकरी आहेत.
नाही एकट्याला बोलू द्यायचं तर
काय सांगाल एकंदरीत टीपीचा प्रस्ताव रद्द झालाय?
नाही, नक्कीच आनंदाची बातमी ना. जर आमची जमीन जर टिपीमध्ये जर जातीत आणि ती रद्द होऊन जर येत असेल तर आम्हाला कधी खबी कभी घोषण कभी गम असं असल्यासारखे.
तोपर्यंत नाही.
अच्छा,
परंतु ज्या वेळेला तो जी आर येईन त्यावेळेलाच आम्हाला आनंदाची बातमी या ठिकाणी मिळेल असं समजून आम्ही.
म्हणजे अजून तुम्ही आनंदी नाही आहात
नाही, अजून कुणीच नाही, मी जाऊ द्या कुणीच नाही आहे.
ना?
आणि गावावरती काही थोडंसं क आनंदाचं वातावरण होतं, पण अजूनसुद्धा गावावरती शुकशुकाटच आहे.
अच्छा,
जसं एखादा गावातलं एखाद्या घरातला माणूस जातो आणि ते गाव घर एखादं शुकशुकाट होतं, जसं ते पोरकं होतं तसं झालेलं आहे सगळं. अजूनसुद्धा लोकांच्या मनामध्ये जा गेले का जाईन किंवा राहीन ह्याची अजूनही शाश्वती नाही. कारण आयुक्त तीन तीन वेळा जर सांगतात मी कॅन्सल करीन, मी कचऱ्याच्या डब्यात टाकीन, आणि मग इतके दिवस कशाला लागतात? आठ दिवस दहा दिवस लागते. तुम्ही आणताना एक दिवसात आणलाय आणि घालवताना तुम्हाला आठ आठ दहा दहा दिवस जर जात असेल तर त्याचा काय उपयोग आहे ना. त्याच्यामुळे लोकांमध्ये अजून शंकाच आहे.
नक्कीच थांबतोय आता आपण इथंच. अजून आपण डी पीच्या संदर्भात आणि टी पीच्या संदर्भात अजून देखील आपण या गावकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. आज आपण इथंच थांबतोय. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी.